गाईज, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? आहेत मजेत असतील आणि मी मजेत आणि मी दीपिका, दीपिका's लाईफमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. आणि झाली मस्त सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा दिवस तुम्हाला मस्त आनंदात जाओ आणि आजचा ब्लॉग बघत राहा कंटिन्यू. आज काय नाही, बघू कसं शेअर होतं आहे. आणि यांचा पाय दुखत होता तरी गेले आज ऑफिसमध्ये. मी यांना म्हटलं की जाऊ नका ऑफिसमध्ये, तर तरी गेले. ते बोलले आज ऑफिसमध्ये बसून फक्त पेमेंट वगैरे करायचं आहे, कारण वर्करांचं पेमेंट करणं पण गरजेचं आहे, तर त्याच्यासाठी त्यांना जावं लागलं. नाही तर मी म्हटलं त्यांना आराम करा. आणि इथे तुम्ही बघू शकता, सानू स्टडी करते, एक्झाम पण आहे 22 जुलैला. तर आता पटापट बरीचशी कामं झाली, देवपूजा वगैरे झाली, झाडूपोछा झालं आहे. आणि साची गेली school ला, तिला मटकीची भाजी करून दिली कोरडी आणि आमच्यासाठी मसाले मटकीची भाजी करणार आहे काळ्या मसाल्याची. तर ती कशी करते मी, तर एक नॉर्मलशी छोटीशी quick recipe तुम्हाला दाखवते. हे व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि व्लॉग पूर्ण बघा. बघू आज जसं शेअर करता येईल तसं तुम्हाला शेअर करेल. आणि एवढा पाऊस पडतो आमच्याकडे पण तरी गरमी होते, घाम असं वेड्यासारखं येते बस, मला काय सांगू मी जाणू. तर चला पटापट जेवण आवरून घेऊ, सानूचा टिफिन बनवून घेते आणि मग नंतर बाकीचे कामाला लागते.
The food is broken into tiny pieces in the stomach. Skeleton is a fun.
So guys, तुम्ही बघू शकतात मी आली किचनमध्ये आणि आता पटापट स्वयंपाक करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ मळून घेते मी अगोदर आणि त्यानंतर भाजी टाकून घेईल. तर इथे सानू school चं मध्ये मध्ये मला विचारायला ते स्टडी करताना, आणि असं दररोजचं असते, माझी कामं सुरू असतात आणि सानूचं स्टडी सुरू असतं, तर मध्ये मध्ये मी तिचं स्टडी घेत असते, कामही करत असते. तर आता पीठ वगैरे मळून झालं आहे माझे आणि आता मी फक्त सानूपुरतं तिला गरम गरम चपाती आणि टिफिनची चपाती बनवून घेईल. नंतर तिला सोडून आल्यानंतर मी यांच्यासाठी गरम चपाती बनवते, कारण येतात 12:30ला, तर साची येते 12:30ला, तर तेव्हाच हे जेवून घेतात, साचीला घेऊन येतात. आणि तर मग ते आले की तेव्हा त्यांच्यासाठी गरम गरम चपाती करून देते आणि सर्व बाकी चपात्या तेव्हाच करून घेते. आणि आता फक्त सानूसाठी करेल आणि बाकीचे ठेवून गेले. आणि तिला ट्रायंगल चपाती लागते टिफिनमध्ये, तर तिच्यासाठी ट्रायंगल चपाती करून घेतली मस्त तेल लावून तिला भाजून मस्त. मटकीची भाजी आज तिला फेवरेट आवडते, सुकी आवडते ॲक्च्युली लोकांना, बट आज मी मसाल्यावाली करणार आहे, आमच्या गावाकडे करतात तशी, कांदा वगैरे भाजून. तर इथे मी कांदा वगैरे भाजून घेतला आणि थोडं खोबरं टाकेल, लसण अद्रक नॉर्मल असं हे करून, आणि कांदा मस्त फ्राय करून घेईल तेलामध्ये. आणि इथे मी आता खोबरं घेतले, खोबरं किसून घेईल आणि टिफिनमध्ये पण रसावाली भाजी घेऊन जाते सानू बऱ्याच वेळ, असं काय नाही की सुकीच भाजी असं काय नाही आहे, तिला रसावाली असेल तरी मी देते. आणि साची मॅडमचे आमचे जरा थोडे नखरे असतात, तर तिला साचीला सुकी भाजी लागते टिफिनमध्ये, तिला सकाळी सुकी भाजी करून देते मी, ती नेत नाही रसावली भाजी. तिला कधी दररोज वेगवेगळे आयटम पाहिजे. सानू कसं जे जेवेल तेच तिला टिफिनमध्ये भरून दिलं तरी चालतं, तिचं एवढं काही नसते.
तर आता तुम्ही बघू शकता, तिथे मी सर्व मसाले भाजून घेतले. कांदा, खोबरं, धना पावडर आणि लसण अद्रक ते भाजून घेतलं. तर तेल टाकून मी जो मसाला काढून घेतला टाकून गेला आणि त्यामध्ये हळद, आपलं लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला आणि धना पावडर ऑलरेडी भाजूनच घेतले, ते टाकेल हळद. आणि मटकी मी बॉईल करून घेतली आहे 2 शिट्ट्या घेऊन आणि साईडला गरम पाणी ठेवलं आहे, म्हणजे टेस्ट ते भाजीला असं गरम पाणी टाक, थंड पाणी टाकपेक्षा गरम पाणी टाकलेलं कधीही चांगलं. पटकन ही भाजी उकडली जाते आणि टेस्टही छान येते. ते तुम्ही बघू शकता मसाला मस्त होत आला आहे आणि यामध्ये आता मी मटकी फ्राय करून ठेवली कुकरमध्ये, ती सोडून देईल. आणि भाजी जसं पातळ ठेवायची तसं म्हणजे जेवढा रस्सा हवा तेवढं पाणी टाकून घेईल. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त सर्व टाकून घेतले मी आणि मस्त नंतर वरतून कोथिंबीर धुवून ठेवली मी आणि ती कट करून मस्त त्यामध्ये टाकून घेईल आणि आपली भाजी रेडी. मस्त चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि उकळी काढून घ्यायची आणि छान मस्त भाजीला तरंगी खूप छान येतो आणि मस्त उकळी येते. तुम्ही बघू शकता भाजीला. आणि मध्यम आचेवर मी भाजी होऊ दिला आता. हो, इथे भाजी झाली, तुम्ही बघू शकता. जस्ट गॅस बंद केला आहे मी आणि तेल तुम्ही बघू शकता म्हणजे तरंग मस्त आला आहे. पूर्ण येईल भाजीवर तरंग, कारण गॅस थोडं गरम आहे तर त्याचे थोडे बुडबुडे निघत आहे खालून. मस्त तरंग पण आला आहे. तुम्ही बघू शकता. सानूला जेवण देईल मी. आणि इथे आलं आहे दूध. यावेळेस आम्ही दूध मागून घेतलं आहे, म्हणजे पॅकेटवाला नाही घेत आता, माणूस होता त्याला त्याच्याकडनं घेतलं आहे. तर चांगलं असतं दूध. तर दूधवाला दूध तापून घेते, नंतर सानूला जेवू घालते. ते तापत राहील तोपर्यंत सानूची थोडीफार बॉटल वगैरे भरून ठेवते मी. किती बाकी सानू?
बस ते इतकं बाकी आहे.
कर बेटा. सो इथे तुम्ही बघू शकता सानूची गडबड. सानू आमच्या दोन महिन्या पकड. आणि इथे तुम्ही बघू शकता सानू कशी पकडून ठेवते मला. ॲक्च्युली तिचं दररोजचं असतं आहे, जेव्हा मी तिचं भांग पाडते तेव्हा ती मला अशी पकडून ठेवते, सोडतच नाही, एकदम टाईट पकडून ठेवते. तर दररोज एकदम ताकद लावून मला सोडावं लागतं. <laughs> तर मला आवडतं ती अशी करते तर दररोज. तर इथे तुम्ही बघू शकता सानूची असं मस्त छोटं टाकते मी. ॲक्च्युली आज आहे बुधवार आणि बुधवारी त्यांचं स्पोर्ट्सचा युनिफॉर्म असतो, बुधवारी आणि शनिवारी. तर आज आणि ग्रीन हाऊस आहे तिचं, तर ग्रीन ड्रेस, तर 2 दिवस असतं आठवड्यातनं. तर आता मस्त सानूच्या वेण्या वगैरे घालेल, तिची तयारी वगैरे करेल आणि त्यानंतर ती जेवायला पहिले तयारी करते, नंतर जेवते. कुठे खेचते?
आता नाही खेचत.
थोडंफार आणलं जातं ना सानू, आणि सानू आमची जाम नाजूक आहे, थोडंफार केस ओढला काय ओढला तर लगेच तिला दुखते. दीदीचे केस असे मोठे तर दणादण ओढते मी सकाळी डायरीमध्ये, आणि तू थोडंसं हे केलं की
नाही नाही नाही.
आणि आता वाजले 11:30. सानू जाते 12ला, तर 11:30पर्यंत स्टडी करते सानू आणि त्यानंतर तिला मी
जेवण.
तयारी करते तिची.
नंतर जेवण करू.
नंतर जेवण करते. अगोदर जेवण दिलं तर टाइमपास करते, तिला भूक नसते, मग थोडं 10 मिनटं जरी लेट दिलं तरी चालतं. तिला मी म्हटलं युनिफॉर्म घालायचा उद्या जेवत जा, बट मॅडम आंघोळ केला केला युनिफॉर्म घालून घेते. असं पण काय घातून पण खराब नाही करत. युनिफॉर्म घातलेला असतो पण खराब नाही होत. आणि आज स्पोर्टचा युनिफॉर्म आहे, वेनसडेला आणि सॅटर्डेला असतो. आणि हा आहे सानूचा बेल्ट बघा.
जर हा वाला खराब होऊन जाईल तर मी दीदीचं घेऊन जाईल आणि जर
तुझे आहे, दीदीचे दोन आहे, दीदीचे दोन आहे, तुझे दोन आहे, सानूचे साचीचे दोघांचे दोन दोन आहे.
का?
एक दिवस घालायचा, एक दिवस धुवायचा. म्हणजे आता हा घातला ना. आणि बघा, पावसामुळे याच्यावर डाग पडले. क्लिप ओली होऊन जाते ना ते आणि जंग सारखं लागून जातं. आता मध्ये ना बघ काय तरी घामात राहत पण.
मी तर काढू शकत आहे.
पकड पकड पकड. तुझी आहे कालची अजून.
हा, कालची आहे.
आणि सानूला दररोज टिकली पाहिजे, कलर कलरफुल.
एक दिवस झाला की दुसऱ्या कलरची आणि दुसरा दिवस झाला की तिसरा दिवस दुसऱ्या कलरची.
तुम्ही पण सानूसारखं करतात का? लहान असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा ना सानू.
हा.
आपल्या व्हिडिओला कोणी कमेंट्सच नाही करत का? जाऊ दे. पप्पा करतात फक्त पप्पा. होगा एक दिन कामयाब, हम होंगे कामयाब, है ना सानू?
हा.
एक दिवस होतील व्ह्यू असेच आपले, कमेंट्स पण येतील आपल्याला छान छान. सो रेडी झाली सानू. आता सानू टिफिन बघ तिच्या हाताने आणि बॅगमध्ये ठेवेल.
ही बघा माझी टिकली अजूनपर्यंत कालची टिकली ही. बघितलं ना, माझ्या बॅगची कलर आहे बघा माझ्या साईडला.
काय ग? चला, आता सानूचं ताट वाढून घे. भाजी.
कशी भाजी?
मटकीची.
हो, थोडं थंड होऊ द्या.
तर हे बघा, सानूचं ताट मी वाढून घेतलं आहे.
बघा माझं ताट.
दोन चपात्या आणि भाजी. आणि ही भाजी मी टिफिनसाठी ठेवली, थंडी होईल नंतर भरून घेईल टिफिनमध्ये. चल सानू, जेवून घे. चल. तुला एक ग्लास पाणी भरून आणते.
काय?
एक ग्लास पाणी भरून आणतो तुझ्यासाठी.
ठीक आहे.
आता आपण सानूला भरा पहिला घास.
आणि ही बघा माझी छत्री.
बघितली ना आपण लास्ट ब्लॉगमध्ये दाखवली. तर चल, सानू जेवते तिच्या हाताने, बट आता तिला टेस्ट करवायचं म्हणून. कशी की भाजी? तिखट नाही ना?
मम्मा, तुम्हाला जेवण बनवायला कोणी शिकवलं?
मला तयाजीने.
कोणत्या?
तयाजी आपली. तयाजी बनवायची, मी बघत राहायची. <clears throat> मी लग्नाच्या अगोदर कधीच काही बनवलं नाही. लग्नानंतर बनवायला लागले किचनमध्ये डायरेक्ट.
खूप बनवलं.
हां, <laughs> चला आता जेवून घे पटापट, चल.